आज आपण जाणून घेणार आहोत मंगळदोष म्हणजे काय, तो कसा ओळखावा आणि त्यावर प्रभावी उपाय कोणते आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीत मंगळ ग्रह जर पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या किंवा बाराव्या स्थानात असेल तर त्याला मंगळदोष किंवा कूज दोष असे म्हणतात. मंगळदोष असलेल्या व्यक्तीच्या जीवनात विवाहात विलंब, पतीपत्नीमध्ये वाद, आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या अशा अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. पण घाबरायचे काहीच कारण नाही. शास्त्रांनी यावर अनेक सोपे व प्रभावी उपाय सांगितले आहेत. पहिला उपाय, मंगळवार व्रत. प्रत्येक मंगळवारी उपवास ठेवा. हनुमान किंवा मंगळदेवाची पूजा करा आणि लाल फुले अर्पण करा. दुसरा उपाय, हनुमान चालिसा. दररोज किंवा किमान मंगळवारी हनुमान चालिसा श्रद्धेने पठण करा. यामुळे मंगळाचा उग्र प्रभाव कमी होतो. तिसरा उपाय, मंगळ मंत्र जप. ओम क्राम क्रीम क्रौम सहा भौमाय नमहा हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जपा. चौथा उपाय, दानधर्म. मंगळवारी लाल वस्त्र, मसूर डाळ, गूळ, तांबे यांचे दान करा. पाचवा उपाय, मंगळ शांती पूजा. अनुभवी ज्योतिषाच्या सल्ल्याने मंगळ शांती किंवा कूज दोष निवारण पूजा करून घ्या. लक्षात ठेवा, श्रद्धा, संयम आणि सातत्य हेच सर्वात मोठे उपाय आहेत. योग्य उपाय केल्यास मंगळ दोष नक्कीच शांत होतो.